Sudhakar Ghare foundation प्रस्तुत खोपोली youth day 2024, to bring every youth on stage. Mister and Miss Khopoli. Khopoli शहर आणि खालापूर तालुका मर्यादित. मोफत प्रवेश, मोफत ग्रूमिंग. दिनांक 4 फेब्रुवारी 2024, वेळ सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत. स्थळ उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय, खोपोली.
सेवानिवृत्त सैनिक हेमंत पिंगळे यांचा सत्कार, घोडिवली गावातून काढली मिरवणूक. खालापूर तालुक्यातील घोडिवली गावातील हेमंत पिंगळे भारतीय सैन्य दलातून सेवानिवृत्त झाल्याने घोडिवली ग्रामस्थांनी ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढून हेमंत पिंगळे यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. भारतीय सैन्य दलात विविध संकटांना सामोरे जात आपल्या प्राणाची बाजी लावून देशाचे रक्षण करणारे जवान भारतमातेचे भूषण असतात. अशा सैनिकांचा प्रत्येक गावांना अभिमान असतो. देश सेवा करून नुकतेच सेवानिवृत्त झालेले सैनिक हेमंत पिंगळे यांचा सन्मान करण्यात आला. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.